Good morning. भुंकत भुंकत Leo ची झाली दिवसाची सुरुवात. हळूच रे, हळूच हळूच. बुबाला मला कशाला सांगतो? गेला गेला गेला.
इथे बघा, मस्त चिवताईचा सकाळी सकाळी शांत वातावरणात नाश्ता चाललेला आहे. Leo झोपलाय तर तिने पटकन खाऊन घेतलंय आपलं. <laughs> हा बघा Leo च्या अंगणातील सुंदर सुगंधी सोनचाफा, ज्याचा सुगंध पूर्ण अंगणात पसरलाय. किती छान दिसतंय बघा फुल, एकदम मस्त.
काय काय, हळूच. गेला गेला गेला, पळाला पळाला पळाला. कसा दिसतो बरं Leo? हार्नेस घातल्यावर चांगला दिसतो का असा बिना बेल्टचा असा ना?
Leo ला लागलेली आहे तहान. इतका जोरात पळतोय, भुंकतोय नुसता. बघा कसा पाणी पितोय, स्टाईल बघा Leo ची.
काय भारी पोजमध्ये बसलाय साहेब, Leo साहेब, Leo साहेब. म्हणजे बॉल किती भारी बसलाय. Good evening. मेंढ्या आल्यात, मेंढ्याचा कळप, त्याला भुंकतोय Leo. हा बघा. गप गप बाळा गप. गप गप गप. गप गप गेल्या. चल चल चल. लय बोलता येतंय तुला ना? नाईट ड्युटी बघा. मला नको सांगू रे, तुझं तुझं बघ.
कोणी पण आलं बाहेर की मला सांगायला येतोय. मला कशाला सांगतो? लय थंडी वाजती, चल झोपायला आता. बस झाली ड्युटी, ड्युटी बस झाली, झोपायला चला. काय कोण आहे? बुबू आलाय. कुठं कुठं? मला कशाला सांगतो? नाही खेळतोस? दाखव मला, मला दे, मला दे, मला दे, मला दे लोटू, मला दे, मला दे ना तुझी खेळणी. धरला धरला धरला, पकड. वन टू, अरे वा किती छान कॅच पकड. वन टू, अरे वा किती हुशार आहे बघा Leo. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.